मुळे बाहेरचा प्लॅन, ते हॉटेल जे बघितलं होतं ते सगळं कॅन्सल झालेलं. यावेळेस याराचा बर्थडे २दा सेलिब्रेट होणार. इतकी गर्दी आहे, इतकी गर्दी आहे की आम्हाला 1 तास झालाय, अजून फक्त कॉईन घ्यायचं ठरलंय, ते घेऊन होत नाही. Happy birthday Yara. Welcome back to today's blog. आज आहे 10 मे आणि याराचा birthday. So thank you so much. मी सकाळी जी पोस्ट टाकली त्याला तुम्ही भरभरून शुभेच्छा पाठवल्या आहेत यारासाठी, त्या तिच्यातर्फे माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना खूप मोठा thank you. आणि आज आहे अक्षय तृतीया. सो किती छान योगायोग आहे, आज खूप छान दिवस आहे. हो बेटा, याराची मध्ये मध्ये घाई चालली आहे, ड्रेस दाखवते, न्यू न्यू ड्रेस. सो आज आहे अक्षय तृतीया, तर आजची थोडीशी धावपळ आहे. आता मी मार्केटमध्ये निघाली आहे, तर अक्षय तृतीयाचं काही घेता येईल आणि याराच्या केकसाठी पण मी बाहेर पडते. चल काय काय मग ते न्यू न्यू कपड्यांचं काय केलंयस तू बाळ? छान ठेवा, छान. दोन दोन आहेत रे, वाव. तिला आज घरी ठेवून जाते मी. चला एन्जॉय करा. ते बघ पापड खा, पापड खा, मामीने पापड तळलाय. चला लवकर चल. तिच्याशिवाय जालन्यात फिरणं शक्य नाही बाबा. महत्वाची व्यक्ती ती जालन्यातली. चला बाय. ही जालन्यातली फेमस पाणी वेस. आम्ही आलोय सोनार गल्लीमध्ये. आज अक्षय तृतीया आहे, तर छोटंसं काहीतरी घ्यावं म्हणतात. हां, 3.5 मुहूर्तापैकी एक असतं ना अक्षय तृतीया, घ्यावं असं म्हणतात. आणि जालन्यातली सोनार गल्ली फेमस आहे, तर मी म्हटलं चला जाऊया. आणि वर्षानुवर्ष आई घेतच असते, तर ती एक सवय आहे माइंडला, सवयीचा भाग येतो. सोन्याच्या गल्ल्यात ए बापरे, अजून काय?
तुम्ही कॉईन म्हणले तर मग आपल्याला काय होईल, ते गिनणे येते, मग त्याला मजूर लागेल आणि याला आहे ना मजूर लागत नाही.
म्हणजे वापरून पण होतं ना ग.
आता ते एवढं सोनं काय करणार आहे तू? किती साकळ्या घेणार आहे?
पाहिजे हाऊस कशाला?
हा.
हाऊस कशाला म्हणतात?
बापरे, मालदार पार्टी एकदम. गर्दी आहे, इतकी गर्दी आहे की आम्हाला एक तास झालाय, अजून फक्त कॉईन घ्यायचं ठरलंय, ते घेऊन होत नाहीये. प्रचंड गर्दीत खरेदी करून आता आम्ही केक शॉपकडे निघालेलो आहोत. तर उशीर पण झालाय, खूप गर्दी होती. ॲक्च्युली झालंय असं की फॅमिली मेंबर्स उद्या येणार आहेत आणि कैलाशला आजच ऑफ आहे. तर मग जे आम्ही हॉटेल बुक केलं होतं त्याचं पण थोडं डायसी आहे. सध्या एक केक घेतलाय, म्हणजे कैलाश आहे तर त्याच्यासमोर एकदा सेलिब्रेशन होणार आहे आणि सगळे फॅमिली मेंबर्स जे आहेत त्यांच्यासोबत एक सेलिब्रेशन होणार आहे. तर अर्धी बच्चा पार्टी आज येणार आहे, अर्धी बच्चा पार्टी उद्या येणार आहे. सो यावेळेस याराचा बर्थडे २दा सेलिब्रेट होणार आहे. सध्या केक घेतलाय आणि उद्या बहुतेक मोठा बर्थडे होईल. किती? 8 घेते का? हां ठीक आहे, चल चला. आता बराच उशीर झालाय, जातो घरी. याराला बलून्स खूप आवडतात, त्यामुळे मी बलून्स घ्यायला आली आहे. पार्टी सेक्शन द्या ना, मिक्स कलरचे कुठले आहेत ते. हे घेतलेलं आहे, हे घेतलेलं आहे, निघतो चल.
समजा आवडा को तो धारही पड रही दोनों में.
बस, अक्षय तृतीयाचं जेवण, पुरणपोळी, आमरस.
असो आदो.
सगळी बच्चा पार्टी आलेली आहे, दीपू मावशी आलेली आहे, हर्षली मावशी आलेली आहे, खूप खूप पियुष, सगळ्यांची जेवणं झालेली आहेत. आता हे आमचं घरगुती सेलिब्रेशन आहे, सगळेजण जमलेले आहेत. आता केक कट करतो, हो की नाही?
येस.
कोण कोण आलंय, कोण कोण आलंय? चला चला पटापट फुगे फुगवा. चला चला नवरीकडचे घाई करा, घाई करा, नवरा मुलगा आलेला आहे मंडपात.
इकडे बघ, इकडे बघ, कुकू इकडे बघ.
थांब ना, थांब.
इकडे असं असं असं.
अरे केक कटिंगची
फोटो काढू दे.
कोण आहे?
कोण आहे? आणि ही आमची मिक्कू कुक्कू.
आपसावर आहे. बघू इकडे.
कुकी एका जागेवर बसशील का तू?
इकडे बघा.
अगं, कानाच्या मागे टाकते इलास्टिक. एका जागेवर बस.
घरचं याराच काढणार आहे. यारापासून छान आहे ना? चला, घेतलं ते दे.
चार डबा एक आण त्याच्यातली मोठी.
आपण आता काय करतो?
ठीक आहे.
आत्याची नाही मावशीची.
यारा, happy birthday,
Three talent in one frame.
happy birthday Yara,
इकडे
happy birthday.
ताई, ताई हे.
नको जाऊ दे ते.
वा.
हम भी अगर बच्चे होते, हम भी अगर बच्चे होते, खाने को हमारा होता डब्लू डब्लू, खाने को मिलते लड्डू और दुनिया कहती हैप्पी बर्थडे टू you.
अरे ते बंदच करा.
Ready?
काय बेटा?
काही नाही, फक्त केक कट करायचा होता. ही मजा मस्ती अशीच सुरू राहणार आहे. आणि यावेळेसची अशी मजा आहे की या वर्षी याराचा बर्थडे दोनदा सेलिब्रेट होणार आहे. आज तर आम्ही पप्पांसाठी केक कट केला. उद्या सगळे म्हणजे माऊ दीदी, बबू दादा, मोठी ताई, दुसरी बहीण सगळेजण येणार आहेत. सो परत उद्या एकदा सेलिब्रेट होणार आहे. तर हीच मजा आहे गावी येऊन सेलिब्रेट करण्याची की सगळेजण असतात, छान वाटतं, मुलांमध्ये मुलं खेळतात. सो मजा आली. यावेळेसचा बर्थडे कायम लक्षात राहणार आहे. सेकंड बर्थडे सेकंड दोनदा सेलिब्रेट झाला याची मजा येणार आहे, लक्षात राहणार आहे. सो आइए आपका.
अगं हे आणले ताई.
ओ my God, direct देवगडवर ना हापूस आणलेला आहे. ओ my God, DJ वाजला, वाजला डीजे. हो हो हो, नाईट सूट वरच वाटतं. Welcome welcome. सकाळी सकाळी बबू दादा आलेला आहे, माऊ दीदी आलेली आहे, चिव दीदी तर होतीच काल. Hello, welcome back to my vlog.
वा वा, पाहुणे जमा झालेले आहेत. गोंधळ सगळा. बोल ना काहीतरी माझ्या ब्लॉग मध्ये.
काय बोल?
यारच.
आज याराचा बर्थडे, मला खूप आनंद होतोय. मला आज केक खायला भेटणार आहे. मी असे कोणाचेच बर्थडे अटेंड केले नाहीये, कारण की आम्ही दूर राहतो. पण आज मी याराचा बर्थडे अटेंड करते.
Oh my God, thank you.
Junior blogger, क्या बात है ज्युनियर ब्लॉगर.
चला.
एकदम कडक आणि एकदम फ्रेश.
डायरेक्ट शेतात ना आलेत वाटतं.
2 दिवसात पिकणार आहे ते.
ही
जाते बघ.
काय विषय?
पेपर काढून घे आणि गवतात टाकून दे सगळं.
बरं. रोज दोघी होत्या, आज एक जण ऍड झालं. आ? तर घरी आल्यानंतर हे पार्लर सेशन असं सुरू असतं. बघा जरा इकडे सुंदर्यांनो, आणि हा एक सुंदरा. हे असे असे कामं सुरू असतात आमचे. दिवसभर आराम, मजा, मस्ती, गप्पा टप्पा, पार्लर सेशन करून आता संध्याकाळ झालेली आहे आणि असं ठरलेलं आहे की बाहेर कुठेच जायचं नाहीये, सगळ्यांना इथेच घरीच सेलिब्रेशन करायचं आहे. त्यामुळे बाहेरचा प्लॅन, ते हॉटेल जे बघितलं होतं ते सगळं कॅन्सल झालेलं आहे. केक येणार आहे त्यातला त्यात बेस्ट पार्ट, आणि आम्ही घरीच बर्थडे सेलिब्रेट करणार आहोत. काल पण अर्धा बर्थडे झाला, आज पण अर्धा बर्थडे झाला, त्यामुळे ना सगळं प्रोग्रामचं काय म्हणता येईल ते मिसमॅनेज झालं सगळं. पण एनिवे सगळे आहेत यातच मजा आहे आणि इथे येऊन सेलिब्रेट करण्यात हाच एक हेतू होता की ती सगळ्यांमध्ये राहील आणि सगळ्यांसोबत दरवर्षी तिचा बर्थडे सेलिब्रेट करण्याचा माझा मानस आहे. सो बघूया काय काय तयारी होते आता घरी. सगळेजण आता रेडी होत आहेत आणि आम्ही छान कोकोमेलनचा केक मागवलेला आहे, तो आम्ही घरीच कट करतो आणि घरी एन्जॉय करतो, हो की नाही?
चलो बच्चा.
हो, थांबा थांबा, अरे तिकडे थांब. ताट उचल ताट उचल, ताट उचल.
आवाज.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
आणि
काय आहे हे सगळं? काय आहे?
कोण कोण आहे? कुठे पप्पा?
हे कोण आहे हे?
लागायला
वाव! थांब, थांब, कोकोमेलन.
ते लावायचे राहिले का?
मेलनची थीम पाहिजे होती तर आलं कोकोमेलन.
इथे जागा द्या फक्त. हा, इकडे या, इकडे या, इकडे ये बेटा पिऊ.
हो हो, कसं
तर त्याला गाडून
इकडे बसा, इकडे बसा,
हा, लावा लावा बलून. हे बघ सगळे बच्चा पार्टी आज सगळे मस्त रेडी झालेले आहेत.
पुढचं
ही मी.
ही काय वरचं आहे त्याचं?
कोण आहे?
ए, थांब थांब थांब
थांब बेटा, थांब थांब थांब.
थांब थांब.
कोणती यारा? पप्पा? हा ठीक आहे, ठीक आहे, चालेल, ओके, घेतला.
अरे तो टेबल वापर.
चला, मावशी पुण्यावरून आली बेटा, बाळू मावशी मुंबईवरून.
अरे बापा. हा.
असू दे ना, बसू दे ना.
हा चल, ओवाळून घे. येते बाई, चल.
माऊ दीदी.
टिको.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Yara. Happy birthday to you. May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. वा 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 वा.
कागद नाही, इडी वाले ते.
फोटोग्राफर मामा पण इकडे आहे.
खाण्याचे त्यांनाच काढ.
आईस्क्रीम पार्टी हो रही है. खूप मज्जा आली आज, खूप दमलो आम्ही. 1:30 वाजलाय तरी माझ्या चेहऱ्यावर तुम्हाला दिसत असेल किती आनंद आहे तो, कारण सगळ्यांमध्ये येऊन यारा जे काय रमली आहे ना ते म्हणजे अनबिलिव्हेबल. मला वाटलं नव्हतं की ती एवढं सगळं एन्जॉय करेल. इथे आज हळद होती, तुम्ही बघितली, तिथे DJ होतं, तर आम्ही नाचलोय, धमाल केली आहे. यावेळेस याराचा सेकंड बर्थडे होता तर 2 वेळा सेलिब्रेट झाला. सो ही सगळी मज्जा आहे आणि येस, यासाठीच मला सतत जालन्याला यावंसं वाटतं, मला घरच्यांमध्ये सतत रमावंसं वाटतं. सो एनिवे, रात्रीचे 1:30 वाजलेत, ब्लॉग इथेच एंड करते आणि लवकरात लवकर तुमच्यापर्यंत शेअर करते. मला माहिती नाही हा ब्लॉग खूप मोठा आहे, कारण काल मी व्हिडिओ अपलोड केला नाही. कालचा आणि आजचा एकच ब्लॉग मी बनवणार आहे आणि तुमच्यापर्यंत शेअर करते.